त्याचबरोबर येथे माझा सर्व बहुजन समाज जमलेला आहे. त्या सर्व बांधवांना, भगिनींना मी अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज आमचे मित्र बाबा कसबे यांनी सुंदर असं विवेचन या जयंतीच्या निमित्तानं मांडलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं काळ बदलत चाललेला आहे, परंतु माणूस हा पूर्णपणे किंवा चांगल्या पद्धतीनं बदलाय तयार नाही. आजही प्रत्येक महापुरुषाची जयंती ही आम्हाला सण उत्सवासारखी वाटेना गेली. आपण एकदा काय झालं, बाबासाहेब म्हणाले होते की छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती तुम्ही दिवाळीसारखी साजरी करा, पण आज ती अवस्था आहे का? प्रत्येक महापुरुषाला आपण जातीच्या चौकटीत बांधलेलं आहे. अण्णाभाऊंची जयंती म्हणलं की फक्त बऱ्यापैकी जास्त मातंगांनी यायचं, मग इतर इतर समाजातील जे सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आहेत त्याच लोकांनी यायचं आणि बाकीच्यांनी बसायचं, तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. प्रत्येक महापुरुषाची जयंती हा माझा सण वाटला पाहिजे, माझ्या घरातली जयंती वाटली पाहिजे असं आपल्याला वाटलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने महापुरुषांचे विचार आपल्याला आपल्या घरापर्यंत पोहोचतील. आणि महापुरुषांची जयंती फक्त नारळ फोडण्यासाठी किंवा डीजे लावण्यासाठी नाही, तर त्या महापुरुषांनी स्वतःच्या जीवनामध्ये जो काही संघर्ष केलाय त्या संघर्षातून एक शिकवणूक आपल्या आपल्याला मिळाली पाहिजे आणि तिथून आपल्या पिढीचा आपण उद्धार केला पाहिजे, कल्याण केला पाहिजे, म्हणून महापुरुषांची जयंती असते. त्यात कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गायला असेल तर ते अण्णाभाऊंनी गायलेला आहे, ते पण रशियाला जाऊन. ही गोष्ट आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव, असे अण्णाभाऊ सांगायचे. परंतु आजही आपण महापुरुषाला जातीतच कोणतो. महापुरुष प्रत्येक समाजाचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श शाहू महाराजांनी मानलं. शाहू महाराजाच्या शिष्यवृत्ती छायेखाली बाबासाहेब शिकले, महाराज सयाजीराव गायकवाडांच्या छत्रछायेखाली बाबासाहेब शिकले. त्यांचाच आदर्श घेऊन अण्णाभाऊंनी इथल्या शोषित आणि कष्टकऱ्याची चळवळ पुढे चालवली. तीच आपल्याला जवळ. आज जरी आपल्याला रस्त्यावर येऊन कुणासोबत आरेरावे करायची जरी गरज नसली, तिथे प्रत्येक माणूस जरी स्वतःचं जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकला तरी महापुरुषांचे विचार आपोआप घराघरात पोहोचतील असं मला वाटतंय. आता आता कोणाला येऊन भांडायची गरज नाही. भारत माझा देश आहे असं आपण प्रत्येक जण म्हणतो, पण तसं वागत नाही. आपण बघतो रस्त्याच्या कडेला कचरा टाक, कुठे बी पचापच थूक, ह्या गोष्टी ह्या गोष्टी जरी पाळल्या तर खऱ्या अर्थाने जागृती होईल. आपण म्हणतो की अण्णाभाऊ साठे म्हणले होते, ही पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकऱ्याच्या हातावर तळ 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 हातावर तारलेली आहे. पण मला एक गोष्ट सांगा, फक्त अण्णाभाऊंचे हे विज्ञानवादी विचार फक्त आपल्याला एक ऑगस्टलाच का आठवतात? वारीला प्रत्येकाच्या नाही नाही तसले अंगामध्ये कण पण येतात. मग पुन्हा दहा दहा दिवस आपल्याला आंघोळ करायचं कळत नाही, काय नाही. म्हणजे हे वास्तव सांगायचं काय की तुम्ही विज्ञानवादी विचार घ्या, तुम्हाला आज विचार करा, तुम्ही बाहेर बघा किती लोक शिकलेत, भारी भारी पदावर गेलेत, आज त्यांचा वापर समाजाच्या हितासाठी होतो. मग मला सांगा, आपण जर शिकलोच नाही, आपण जर आपल्या जीवनाचं कल्याण केलं नाही, तर आपण कुणाच्या कसं काम येणार आहोत? उद्या तुमच्यातला एखादा माणूस डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, गोरगरिबाच्या लेकराचा उपचार करेल. आज तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याच लोकांना पैसे अभावी उपचार घेता येत नाही. पण उद्या जर आपल्यातलाच एखादा डॉक्टर बनला तर एखाद्या गोरगरिबाचं कल्याण करेल. पण आपण ती सोडतो, फक्त एक अवस्था आपल्याला अण्णाभाऊचा विचार आठवतात, बाकी वेळेला आपलं सगळं विज्ञानवादी विचार लांब जातात. शिक्षणाला महत्व देणं गरजेचं आहे, व्यसनापासून लांब राहणं गरजेचं आहे. पण आज बघतोय आपण भरपूर जण व्यसनाच्या आहारी अडकलेले आहेत. जर आपल्याला खरी क्रांती करायची असेल तर शिवराय फुले, शाहू आंबेडकर यांचे विचार आचरणात आणणं गरजेचं आहे आणि ते पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. बोलण्यासाठी खूप आहे, पण मी माझा विचार जरा आकर्त घेतो. बऱ्याच मान्यवरांना अजून बोलायचं आहे. जाता जाता एकच सांगेल की बाबांनो, बाबासाहेबांनी जो विचार सगळ्या समाजाला दिला, तुकाराम महाराजांनी जो दिला, आम्हा घरी धन शब्दाची रत्ने शब्दाची शस्त्र यज्ञ करू, तुका म्हणे असाध्य ते साध्य करीत असायचं कारण अभ्यास तुका म्हणे, तोच विचार बाबासाहेबांनी पुढे मांडला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपले शाहू महाराज म्हणायचे की मी जोपर्यंत तिथल्या बहुजनांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून देत नाही तोपर्यंत मी सुस्त बसणार नाही. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणायचे की जोपर्यंत माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढे माझ्या बहुजनांना मी शिक्षण देईल आणि इथल्या व्यवस्थेच्या वाईट व्यवस्थेच्या खतडावर नाचवल. एवढीच गोष्ट सांगतो आणि जाता जाता सांगतो की आज या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल खरंच चांगली गोष्ट आहे. नक्कीच जाताना तुम्ही विचाराची शिदोरी घेऊन येणाऱ्या पिढीला नक्कीच विचार देऊन येणारा भारत हा सुजलाम सुफलाम घडवणार एवढी मला खात्री आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय लक्ष्मी.